अ, नमस्कार, माझं नाव कुणाल रामभाऊ शिवले. तर अ, माझा प्रॉब्लेम असा झालेला की माझी खोकल्यासाठी ट्रीटमेंट चालू होती भरपूर दिवस, म्हणजे चार सहा महिने मला वारंवार खोकला येत होता. पण ते कशामुळे ॲक्च्युली काही समजतच नव्हतं. आम्ही भरपूर डॉक्टर ट्राय केले, म्हणजे एम डीपासून ते भरपूर एम एसपर्यंत सुद्धा ट्राय केले आम्ही, पण कोणाचाच काही फरक नाही. पण आपली ट्रीटमेंट म्हणून चालू होती, तरी पण गोळ्या वगैरे सगळं चालू होतं. ती मी चार सहा महिने कंटिन्यू केलं. पण मग त्या गोळ्यांची मला अशी रिॲक्शन व्हायला लागली की ॲट the end मला हॉस्पिटलाइज व्हावं लागलेलं. पण हॉस्पिटलमधून आले होती, पण मी कंटिन्यू ठेवली ती ट्रीटमेंट, कारण की आपल्याला बरं व्हायचं म्हटलं तर ट्रीटमेंट चालू ठेवावीच लागेल. पण तिथून पुढे पण मला मग माझे जॉईंट्स वगैरे असे जे दररोज वेगवेगळे जॉईंट्स दुखायला लागले, म्हणजे कधी तर बॅकचा जॉईंट सुजून यायचा, तर कधी गुडघ्याचा जॉईंट सुजून यायचा, तर कधी मनगटाचा, तर कधी बोटांचा. हे दररोज म्हणजे मी पूर्ण असं वैतागून गेलो. म्हटलं आता काय हे, काय जाऊ दे, वैतागलोय फार. त्याच वेळेला माझा भाऊ राज एरंडे, त्याची ओळखीने म्हणजे मला समजलं की असं एक Niraamay Jeevan आहे. पण सुरुवातीला माझा काही विश्वास बसला नाही, असं कुठं असेल काय. म्हटलं अगोदर तू ट्राय करून बघ, जर तुला झाला तर मी येईल. पण मी त्याच्याबरोबर गेलेलो पहिल्या दिवशी, त्याचं पण जरा झालेलं, पायाचा लिगामेंट टिअर झालेला. म्हटलं ठीक आहे, तुझं जरा जास्त आहे तर तुझं झालं तर निश्चितपणे माझं पण बरं होईलच. मग तो गेला, पण मी काय चालू केलं नाही. तो गेला, त्याची चालू झाली ट्रीटमेंट. त्याला मला वाटतंय अ, तीन एक महिन्यामध्ये खूप फरक पडला. त्याला सुद्धा डॉक्टरांनी म्हणजे सर्जरी करायला सांगितली, कारण की लिगामेंट टिअर म्हणजे खूप अ, त्याचं अवघड असतं. पण अ, आम्ही काही केली नाही, कारण की एवढ्या कमी वयामध्ये एवढी लिगामेंट सर्जरी करणं म्हणजे पुढे अजून त्याचं पूर्ण आयुष्य जायचं आहे. म्हणून आम्ही काही केलं नाही. आम्ही त्यां- त्यांनी त्याच्यावरती विश्वास ठेवला आणि पूर्ण कंटिन्यू केली त्यांची ट्रीटमेंट. जसजसा त्याला फरक दिसायला लागला तसं मला पण जरा वाटलं, अरे मग आपल्याला हरकत नाही काय करायला. अं, मग गेलो मी. त्यांनी मला काही जास्त सांगितलं नाही, फक्त स्वतःवरती विश्वास ठेवा, ट्रीटमेंटवरती विश्वास ठेवा. जे आपले अं, कुलदैवत किंवा तुम्ही ज्या देवावरती विश्वास ठेवत असाल त्यांचं नाव स्मरण करून ठेवून तुम्ही दररोज अशी ट्रीटमेंट करत द्या. त्यांनी आम्हाला सांगितल्याप्रमाणे आम्ही ती चालू ठेवली. मग दिवसातून मला दोन दिवस त्यांनी सांगित दोन वेळा सांगितलेलं ॲक्च्युली, आणि मला वाटतं अठ्ठावीस दिवसांचा माझा कोर्स होता. पण मी जसं जसं कंटिन्यू करायला बाराव्या तेरा दिवसापासूनच मला फरक समजायला लागला की आपल्यामध्ये फरक जाणवतोय आता हा, की आपल्या त्रासापासून पूर्ण मुक्तीच मिळालेली आहे. मग नंतर जसं जसं मी करत राहिलो करत राहिलो, अठ्ठावीस एकोणतीस दिवशी माझं पूर्णतः बरं झालं एकदम. आणि आता मी तुमच्यासमोर दिसतोय. आता पूर्णपणे जवळजवळ मला दीड एक वर्ष झालेलं आहे, आता त्याचा अजिबात काही त्रासच नाही आहे. तर thanks to Niraamay Jeevan, आणि आता खूप छान वाटतंय मला याच्यामुळे. धन्यवाद.
साध्या आजारांपासून ते मोठ्या आजारांपर्यंत घरी राहून फक्त व्हॉट्सॲप किंवा ईमेलने माहिती पाठवून लागोलाग सुरू करता येणारे उपचार म्हणजे विनास्पर्श विनाऔषध केले जाणारे Swayampurna Upchar. आजच संपर्क साधा.